माझ म्हणजे महायुतीचं सरकार स्थापन झालं त्यांना अजून हजम होत नाही की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालाय उद्धव ठाकरे का काय यांना सर्वसामान्य माझ्या बहिणींची माझ्या लडक्या भावांची काही देणं घेणं नाहीये त्यांना जस मोगलांच्या घोड्यांना संताजी धनाजी पाण्यात दिसायचे तसा मी दिसतो त्यांना जस मोगलांच्या घोड्यांना संताजी धनाजी पाण्यात दिसायचे तसा मी दिसतो माझ म्हणजे महायुतीच सरकार स्थापन झालं त्यांना अजून हजम होत नाही की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालाय मुख्यमंत्री आ? तरच त्यांना बसता उठता झोपता उठता स्वप्नात सुद्धा मी दिसतो त्यामुळे ते सांगत होते सरकार पडेल आज पडेल उद्या पडेल परवा पडेल दोन वर्ष होऊन गेली सरकार मजबूतीने उभा आहे त्यामुळे मी एवढंच सांगतो जे राज्य जे घटनाबाह्य सरकार म्हणतात घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणतात ते योजनेचे फॉर्म कसे भरतात त्या योजनेचे बॅनर कसे लावतात आणि म्हणून हे दुटप्पी आहेत यांना सर्व सामान्य, माझ्या बहिणींची माझ्या लाडक्या भावांची काही देणं घेणं नाही आहे यांना फक्त घेणं माहीत आहे देणं माहीत नाही पण आमचं सरकार देणार आहे